नमस्कार मित्रांनो, chanakya niti यांचे अनमोल सुविचार. कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. शिक्षण एक चांगला मित्र आहे. ज्ञानी व्यक्तीला सर्वत्र सन्मान आदर मिळतो. तारुण्य आणि सौंदर्य यापेक्षा शिक्षण श्रेष्ठ आहे. मूर्खाकडून प्रशंसा मिळवण्यापेक्षा शहाण्याकडून ओरडा खाणे नेहमीच योग्य असते. निर्दोष व्यक्तीला शिक्षा देऊन तुम्ही अजून एक नवीन शत्रू बनवता. आयुष्यातील 3 मंत्र नेहमी लक्षात ठेवा. नंबर 1, आनंदात वचन देऊ नका. नंबर 2, रागामध्ये उत्तर देऊ नका. नंबर 3, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. आपण आनंदात असणे हेच आपल्या शत्रूचे दुःखाचे मूळ कारण असते आणि हीच त्याला सर्वात मोठी शिक्षा देखील असते. मूर्ख लोकांशी वाद घालू नका, कारण असं केल्याने आपण आपलाच वेळ वाया घालवतो. बुद्धिमान व्यक्ती तीच आहे जी तिची कमजोर बाजू कोणाला दाखवत नाही, घरातील गुप्त गोष्टी कोणाला सांगत नाही, पैशाचा अपव्यय करत नाही, आयुष्यात मिळालेला धोका, अपमान आणि मनातील चिंता स्वतःपुरतीच मर्यादित ठेवते. शब्द हे पण भोजन आहे. प्रत्येक शब्दाला स्वतःची चव असते. बोलण्यापूर्वी तुमचे शब्द चाखून पहा. जर तुम्हाला नाही आवडले तर इतरांना ते वाढू नका. जर नशिबात असेल तर मग प्रयत्न कशाला करायचे असा विचार करू नका. काय माहिती तुमच्या नशिबात हेच लिहिलेले असेल, प्रयत्न केल्यावरच मिळेल. क्रोध मूर्खपणापासून सुरू होऊन पश्चातापावर नष्ट होतो. जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवतो त्याला यश प्राप्त होते. कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरज नाही आणि ज्याला तुमच्यावर विश्वास नाही तो तुमच्या स्पष्टीकरणावर विश्वास कधीच ठेवणार नाही. शहाणी व्यक्ती शहाणपणामुळे शांत बसते आणि मूर्खाला वाटते की ती त्याला घाबरून शांत बसली आहे. एकदा आपण कोणतेही काम सुरू करता तेव्हा त्याच्या अपयशाबद्दल घाबरू नका किंवा त्याचा विचारही करू नका. जे लोक प्रामाणिकपणे आपले कार्य करतात ते सर्वाधिक आनंदी असतात. तुमचं आचरण चांगलं असेल तर तुमचं दुःख कमी होऊ शकतं, कारण मेंदूचा वापर करून तुम्ही अज्ञानाला हरवू शकता आणि माहिती गोळा करून भीतीला संपवू शकता. जर तुम्ही दुःखी असाल तर तुम्ही भूतकाळात जगत आहात हे ओळखा. जर तुम्हाला चिंता सतावत असेल तर तुम्ही भविष्यकाळात जगत आहात हे ओळखा. जर तुम्ही शांत असाल तर तुम्ही वर्तमान काळात जगत आहात हे समजा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत.